Kolhapur आतील युथ डेव्हलपमेंट को-ऑपरेटिव्ह बँकेला नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात बावन्न लाख सत्तावन्न हजार रुपयांचा निव्वळ नफा झालाय. रिझर्व्ह बँकेचे निर्बंध शिथिल झाल्यानंतर बँकेची प्रगती पुन्हा वेगानं सुरू आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर चेतन नरके यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात झाली आहे. यामुळे विविध सहकारी बँकांच्या वतीनं गेल्या आर्थिक वर्षातील ताळेबंदाची माहिती जाहीर केली जाते. आज डॉक्टर चेतन नरके यांनी युथ डेव्हलपमेंट बँकेच्या आर्थिक सद्यस्थितीची माहिती दिली. यामध्ये बँकेचं भागभांडवल सात कोटी सत्तावन्न लाख, ठेवी त्रेसष्ट कोटी, कर्ज वाटप चाळीस कोटी आणि निव्वळ नफा बावन्न लाख सत्तावन्न हजार रुपये असल्याचं नरके यांनी सांगितलं. रिझर्व्ह बँकेचे निर्बंध शिथिल झाल्यानंतर बँकेची कार्यक्षमता सुधारली आहे. तसंच कामकाजात पारदर्शकता आणल्यानं ग्राहकांचा बँकेवरील विश्वास वाढलाय. वेगवेगळ्या तंत्रज्ञानाद्वारे बँकेच्या वतीनं ग्राहकांना चांगल्या सुविधा दिल्या जात आहेत. बँकेच्या नवीन शाखाही काढण्याचा मनोदय चेतन नरके यांनी बोलून दाखवला. यावेळी कार्यकारी संचालक आर बी सूर्यवंशी उपस्थित होते.